प्रणालीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे एक ऐतिहासिक पाऊल आहे. या धोरणाने पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये अनेक महत्त्वाचे बदल सुचवलेले आहेत आणि या बदलांपैकी या सर्वात महत्त्वाचा जो बदल आहे तो म्हणजे भारतीय भाषा आणि बोलीभाषांना या ठिकाणी या शिक्षण प्रक्रियेमध्ये केंद्रस्थानी आणलं जात आहे. भारतासारख्या बहुभाषिक आणि बहुसांस्कृतिक देशामध्ये भाषा ही केवळ संवादाचं माध्यम नसून ती ज्ञाननिर्मिती, त्याचबरोबर सांस्कृतिक ओळख आणि सामाजिक विकासाचं एक शक्तिशाली साधन आहे. अनेक दशकांपासून आपण पाहतोय का इंग्रजी भाषेच्या वर्चस्वामुळे भारतीय भाषा आणि बोलीभाषांकडे दुर्लक्ष झालेलं होतं, ज्यामुळे अनेक विद्यार्थ्यांची नैसर्गिक आकलन शक्ती जी होती ती सर्जनशीलता खुंटलेली आपण या ठिकाणी पाहिलेली. Next sir. या धोरणाच्या माध्यमातून आपल्याला असं सांगता येईल का यामध्ये चौतीस वर्षांच्या नंतरही हे धोरण या ठिकाणी आलेलं आहे आणि जो आमूलाग्र बदल आहे शिक्षण क्षेत्रातला तो आपण या ठिकाणी पाहतोय. हे धोरण असं मानतं की मातृभाषेतून शिक्षण दिल्याने विद्यार्थ्यांची विचार करण्याची, विश्लेषण करण्याची आणि त्याचबरोबर समस्या सोडवण्याची क्षमता ही वाढत असते. युनेस्कोच्या अहवालानुसार सुद्धा मातृभाषेतून दिलेलं शिक्षण हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीसाठी अधिक प्रभावी ठरत असतं. आणि तसंच हे धोरण केवळ औपचारिक भाषा नव्हे तर स्थानिक बोलीभाषांचाही शिक्षणामध्ये समावेश करण्याचा सल्ला या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ज्यामुळे समावेशक शिक्षण आणि स्थानिक संस्कृतीचं जतन होत असतं. यामुळे विद्यार्थी त्यांच्या मूळ संस्कृतीशी आणि त्याचबरोबर स्थानिक ज्ञानाचा आदर करायला देखील ते शिकत असतात. Sir next. भारतीय भाषांना दिलेलं स्थान जे आहे आणि मान्यता जी या ठिकाणी आपण सगळ्यांना ज्ञात असेलच का जवळपास बावीस अधिकृत भाषा ज्या आहेत या संविधानाच्या परिशिष्टातील सर्व भाषांना समान दर्जा देण्यात आलेला आहे. साडेसातशेपेक्षा जास्त बोलीभाषा या ठिकाणी त्यांचं संरक्षण आणि शैक्षणिक वापर या ठिकाणी या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक मुलाला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक मुलाला मातृभाषेतून शिक्षण घेण्याचा हक्क या ठिकाणी देण्यात आलेला आहे, सांगण्यात आलेला आहे. मातृभाषेतून शिक्षणाचे काही फायदे आहेत ते या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. मातृभाषेतून शिकणं मुलांच्या मेंदूच्या विकासाला गती देत असतं, विचारशक्ती आणि तर्कक्षमता त्याची वाढवत असतं. मातृभाषेतील मजबूत पाया इतर भाषा शिकण्यास मदत करत असतो आणि बहुभाषिक क्षमता विकसित त्याच्या होत असतात. त्याचबरोबर स्वतःच्या भाषेमध्ये शिकल्याने मुलांमध्ये आत्मविश्वास वाढत असतो आणि सांस्कृतिक आत-, अस्मिता जपण्याचं काम किंवा ती अस्मिता मजबूत होण्याचं काम देखील याच्या माध्यमातून होत असतं.
त्रिभाषा सूत्री हे आपल्याला कल्पना आहेच का ज्याच्यामध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये त्रिभाषा सूत्रीला देखील प्रोत्साहन दिलेलं आहे आणि याच्या माध्यमातून ज्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याने किमान तीन भाषा शिकल्या पाहिजेत किंवा शिकणं आवश्यक आहे. या तीन भाषांमध्ये दोन भारतीय भाषांचा समावेश अनिवार्य सांगितलेला आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांना विविध भाषा आणि संस्कृतींची ओळख देखील होणार आहे. डिजिटल संसाधनांच्या बाबतीत या ठिकाणी सांगता येईल का भारतीय भाषांमध्ये शैक्षणिक साहित्य असेल, ई साहित्य आणि अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्म आणि त्याचा वापर करणं हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या भाषेमध्ये शिकणं सोपं जातं आणि तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण त्यांचं अधिक प्रभावी होत असतं. स्थानिक बोलीभाषा जी आहे त्याचं संरक्षण आणि संवर्धन करण्याची देखील आपली जबाबदारी वाढलेली आहे. सर नेक्स्ट नेक्स्ट सर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून आपल्याला अशी सांगता येईल का डी एड आणि बी एडचा जो काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमामध्ये या ठिकाणी या भारतीय बोलीभाषा असतील, त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे काही आपल्या भारतीय भाषा असतील यांचा अंतर्भाव होणं किंवा या गोष्टी या ठिकाणी शिक्षणशास्त्राच्या याच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचा समावेश होणं, त्याचबरोबर कार्यरत जे काही शिक्षक असतील भाषा केंद्रित कार्यशाळा आणि अपडेशन प्रोग्राम त्यांच्यासाठी होणं गरजेचं आहे आणि भाषिक विविधतेवर आधारित शैक्षणिक संशोधन आणि उत्तम कथा प्रथांचा अभ्यास या गोष्टी देखील या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सांगण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये हे धोरण यशस्वी करायचं असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक कुठलीही गोष्ट असेल त्याच्यामध्ये काही आव्हानं आपल्यासमोर असतात. सगळ्यात महत्त्वाचं आव्हान आपल्यासमोर असणारे साधन संपत्तीचा अभाव, स्थानिक भाषेत गुणवत्तापूर्ण शैक्षणिक साहित्य आणि तंत्रज्ञानाचा अभाव आपल्याला या ठिकाणी जाणवणार आहे आणि हे एक आपल्यासमोर एक मोठं आव्हान असणार आहे. इंग्रजी माध्यमाकडे असलेला जो कल आहे, स्थानिक भाषांबद्दल द्विधा भाव जो आहे, ती गोष्ट आपल्याला या ठिकाणी एक आपल्यासमोर एक आव्हान म्हणून उभी असणार आहे. द्विभाषिक बहुभाषिक पात्र शिक्षकांची अपुरी संख्या आणि प्रशिक्षणाची गरज आणि बहुभाषिक वातावरणात योग्य मूल्यमापन तंत्रांचा विकास आणि अंमलबजावणी या गोष्टी आपल्यासाठी आव्हानात्मक असणार आहेत. यशस्वी उदाहरणं आणि याच्याबद्दल बोलताना तामिळनाडूमधले मॉडेल स्कूल असेल, गुजराती भाषा कार्यक्रम असेल आणि आदिवासी शाळा प्रकल्प असेल, या गोष्टी आपल्यासमोर उदाहरणं म्हणून उभी आहेत. परंतु एक ज्वलंत उदाहरण मी आपल्याला देऊ इच्छितो. याच्यामध्ये आपण शहरासारख्या जिल्ह्यासारख्या ठिकाणी जरी राहत असलो तरी मला असं वाटतं एक आपला देश जो आहे महासत्तेकडे आपण वाटचाल करतोय आणि महासत्तेकडे वाटचाल करत असताना या ठिकाणी शिक्षणाची अनास्था किती आहे या गोष्टीसुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि एक शैक्षणिक जबाबदार घटक म्हणून या गोष्टी जेव्हा आपण जवळून पाहतो त्यावेळेस आपल्या शहराला लागून असलेल्या दीड दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या एका आदिवासी पाड्यावरच्या लोकांना ते शिक्षणाचा गंध नसलेल्या लोकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपल्याला काही करता येईल का, हा एक विषय डोक्यात आला, हा एक विचार डोक्यात आला.
आणि आज आपल्यासमोर सगळ्यात महत्त्वाचं आव्हान असं आहे का आपल्या वर्गात येणारा विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याला आपल्याला वर्गात बसवण्यासाठी किंवा त्याला वर्गापर्यंत आणण्यासाठी आणि त्याला थांबवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे. आपण जे स्वप्न पाहतोय महासत्ता बनण्याचं, ते स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी मला असं वाटतं का शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे पाहून आपण आपल्या देशाचं उद्याचं भावी आयुष्य आपण पाहत असतो, त्यांच्या ज्यांच्या खांद्यावर आपण उद्याचं, अ, त्यांचं उज्ज्वल भविष्य आपण पाहत असतो, आपल्या देशाला महासत्ता बनवण्याचं स्वप्न पाहत असतो, तोच घटक जर शिक्षणापासून लांब राहिला तर ते सुद्धा आपल्यासाठी एक महत्त्वाची खंत असणार आहे. परंतु या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या या भारतीय भाषा आणि बोलीभाषांच्या महत्त्वाचं एक, अ, उदाहरण मला द्यावंसं वाटतंय. आपल्या शहराला लागून दीड दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या वस्तीवर ज्या ठिकाणी, अ, जवळपास एकतीस विद्यार्थी आहेत पहिली ते दहावीत जाणारे, त्या विद्यार्थ्यांना शाळेची गोडी नव्हती आणि चार भिंतींच्या शाळेमध्ये आल्याच्या नंतर बोलण्याचे संवाद कौशल्य त्यांच्याकडे नसल्यामुळे कम त्यांचा आत्मविश्वास अभाव त्यांच्यामध्ये जाणवत होता आणि कदाचित त्यामुळे ते शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर जात होते. मग अशा विद्यार्थ्यांच्या संपर्कात सहवासात आल्यानंतर बोलीभाषेच्या माध्यमातून त्यांच्याशी जेव्हा संवाद साधला त्यावेळेस त्यांच्यामध्ये एक वेगळा आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी एक संधी मला मिळाली आणि ही संधी मिळ-, मिळाल्याच्या नंतर शिक्षणाची गोडी निर्माण करण्यासाठी त्यांच्यासाठी द-, आपल्याला काही करता येईल का हा एक विचार डोक्यात आला आणि दररोज आजसुद्धा या कार्यक्रमाला येण्याच्या आधी त्या ठिकाणी त्या वस्तीवरून मी आलेलो आहे. त्या मुलांमध्ये एक वेगळा आत्मविश्वास, त्या पालकांमध्ये एक वेगळा आत्मविश्वास निर्माण झाला. हे केवळ बोलीभाषेच्या माध्यमातून. ज्यावेळेस त्यांच्याशी आपण संवाद साधतो, बोलीभाषेतून त्यांच्या स्थानिक भाषेतून ऐराणीमधून ज्यावेळेस संवाद साधतो त्यावेळेस त्यांना आपल्याबद्दल काहीतरी आपुलकी जिव्हाळा निर्माण होतो आणि त्यांना सहज वाटतं का या ठिकाणी खरंच काहीतरी आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी करणार आहे. आणि त्यांना ज्यावेळेस याच्या माध्यमातून शिक्षणाशिवाय आपल्या आयुष्याला पर्याय नाही किंवा शिक्षणाशिवाय आपण काहीतरी करू शकणार नाहीत, भविष्यामध्ये जर तुम्हाला उज्ज्वल स्वप्न पाहायचं असेल किंवा आपली ध्येय गाठायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून अशा या वंचित घटकासाठी या ठिकाणी बोलीभाषेच्या माध्यमातून एक ज्वलंत उदाहरण या ठिकाणी, अ, मला सांगावंसं वाटतंय. त्या ठिकाणी असलेल्या वस्तीच्या वस्तीमध्ये जेवढे जवळपास बत्तीस ते पस्तीस घरं आहेत, त्या प्रत्येक घराच्या भिंतीवर या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं, अ, या ठिकाणी एक दालन खुलं केलेलं आहे. त्या मुलांसोबत त्या ठिकाणी असलेले प्रौढ लोकंसुद्धा आज शिक्षण घेत आहेत. म्हणजे या सांगताना एवढंच सांगावंसं वाटेल का या ठिकाणी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये ज्या गोष्टी अपेक्षित आहेत तो एक प्रयोग, एक प्रयोगशाळा या ठिकाणी मी स्वतः राबवतोय आणि या सगळ्या गोष्टी याच्या माध्यमातून होत असतात. या ठिकाणी, अ, या आयोजकांनी या ठिकाणी या विषयावर बोलण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या या, अ, विषयाला या ठिकाणी विराम देतो. Thank you.